ए बायको, ए म्हणजे माझा अपमान करते काय चार चौघात? थांब, आता आहे ना तुझ्याकडे बघतोच. आता आहे ना मी घरी येतच नसतो. हा मग कळेल तुला. ए कोण ए म्हणजे
ओ, golu dada, ओ, अहो काय नाही हो.
मला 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 चा- अपमान करते का माझा चार चौघात?
अहो इकडे बघा, नीट बघा.
ए कोण आहे?
अहो काय नाही मी.
कोण आहे?
golu dada, दहा रुपयाला काय तुम्ही आईला तुम्ही
कोण दारू पेलय? मी नाही दारू पेलो.
काय झाले असं का ओरडत चाललाय तुम्ही?
अरे karnya, माझी बायको आहे ना माझा लय अपमान करते.
आपण करते म्हणजे असं वाटवते का करून दाखवत असतं का?
हा
घरी जाऊन बोलायचं असते
हे बघ karnya, मी आहे ना आता घरी जात नसतो, अजिबात घरी जात नसतो.
का बरं?
हे बघ माझी बायको मला भांडे घासायला लावती, धुणं धुवायला लावती, फरशी पुसायला लावती karnya, त्यामुळे ना मी घरी जात नसतो आता.
बरं जाऊ द्या, बरं काय असेल ते तुमचं ते, चला घरी सोडतो तुम्हाला.
हे बघ karnya, मला अजिबात घरी जायचं नाही.
हा
तू पाहिजे तर मला आहे ना दारूच्या गुत्त्यावर नेऊन घाल परत.
यायला लागलं काय? आ एवढी प्यायला आता परत दारूच्या कुठे जायचं?
मी
चला घरी.
नाही नाही अजिबात नाही karnya. हे बघ तू जर मला दारूच्या गुत्त्यावर नेऊन घातलं नाही ना तर मी आहे ना इथं झोपत असतो.
हा अ, अ, अ. आईला हे प्यायला golu dada, याला आहे ना त्याच्याच भाषेत बोलायला लागलं.
हे बघ
चला चला चला, नेतो नेतो, चला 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 उठा, चला लवकर.
हा हे बघ हा हे बघ आजपासून आहे ना दारूचा गुत्ताच माझं घर आणि दारूची बाटली माझी बायको.
हा नेतो नेतो दारूच्या कुठे नेतो. हा हा चला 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 नीट चला.
हा चल. ए पण karnya, गाडी कुठे आपली?
हा हा गाडी गाडी आहे ना, हे काय खाली तुमच्या?
खाली माझी कुठे?
अहो आहे आहे आहे, चला तुम्ही.
हे?
हा बसा गाडी. हा चला चालू करा. हा मारा की. हा झाली चालू झाली झाली, चला.
झाली चालू.
हा
karnya धरून बस, पडशील.
हा बसले बसले, चला नीट चला की.
karnya, माझी बायको माझा चार चौघात अपमान करते. कोण आहे?
ए यार karnya, काय
काय ए, ते गुरुदास दारू प्यायला का?
कोण?
बसा तुम्ही.
दारू प्याला?
हा
ए बघू गोळ्या, ब्रँड कोणता ब्रँड?
हा.
<laughs> अरे हे तर देशी पिले देशी.
करण्या कोण आहे रे?
काय? ए बावकी बावकी.
भावकी वे, बारा बोड्याची भावकी.
हा. ए, पण ए, दारू का प्यालास तू दारू?
अरे
बन्या, सात जन्माचं पुण्य तुझ्या नशिबाला आलं.
हा कसं काय?
बरं झालं तू मंदी सोबत लग्न नाही केलं.
अरे
अरे लय मला हसती माझी बायको,
जाऊ द्या जाऊ द्या.
लय मला सासरवास करती.
त्याच्यामुळे प्यायलाय का तू?
हा ना बाबा, त्यांचं काहीतरी झालं नवरा बायकोचा वाद आणि ते आल्यात पिऊन. मला दिसले वाटत आता चाललोय घरी सोडा.
सोड, लवकर सोड.
ए करण्या चल लवकर.
काय?
ए ए ए
हा चल.
ए कोण आहे रे आता?
कन्या,
कोण आहे?
ह- हळू जा हळू. ड्रिंक अँड ड्राईव्ह ची केस लागन, तू गाडीवर आहेस. हा अरे जेलमध्ये जाशील.
ए
हा
जेलमध्ये तू जाशील.
हा, गाडी हळू चालव.
गाडीवर तू चाललाय, मी नाही.
नाही.
लायसन आहे का तुझ्याकडे? आहे का सांग मला.
ए, चल.
आमच्याकडे नाही बाबा.
मग निघ.
चला गोड झाला गोड झाला, चला चला पटक्यात चला.
ए करणे, माझं नवीन घर कसं आहे ना रे?
काय ते काय पुढे आले त्या बघा.
आणि माझी नवीन बायको
अहो आहे ना तिथं, चला ना.
आहे का?
हा.
चल ना मग, का थांबलाय तू?
अहो तुम्ही चला ना पटापटा.
म्हणजे ए म्हणजे
अहो कशाला गावातल्या तमाशा घातला, गप चला की.
करण्या तू अजिबात काय बोलू नको. तिने माझा संसार उद्ध्वस्त केला अख्खा, त्यामुळे मी आहे ना तिला सोडित नसतो. हा करण्या, रस्ता ओळखीचा का वाटत ना मला?
काय? अहो, तुम्ही या रोडने सकाळी गेलो होतं का?
होय का?
हम्म चला.
ए म्हणजे
वरडू नका की हो. ओ काय झालं काय झालं मग काय रडत आहे?
काहीच नाही.
उठा चला. थांबा.
कोण जडे? ए करणे, कोण जडे रे?
आ, चला पुढे चला. अहो नाही हो, तुम्हाला नाही म्हणलो, चला हो.
कॅप्टन.
हा, चाललोय ना चला.
हा म्हणजे ए म्हणजे तुझ्या मायला तुझ्या
शिव्या कशाला देताय हो?
माझा अपमान करते काय? हा या गोळ्याचा? अरे गोळ्या शेट म्हणतात मला, गोळ्या शेट.
चला चला चला.
तू काय समजते स्वतःला?
अहो चला गप चला राव.
ए
ए अरे का रे ओरडत चाललंय?
हो सरपंच, दहा रुपयाला गुरु दादा, गप बसा तुम्ही.
हा दहा रुपयाला?
हा हा, मग काय आहे त्या माझा काहीतरी बोलली त्याला.
खरं काय? का बरं?
ए करणे,
ए गोळ्या,
काय अ, ते सरपंच आहे.
कोण आहे रे? अरे काय ते सरपंच आहे, त्या सरपंचानी तर वाटोळ केलं माझ्या संसाराचं.
काय झालं आता?
काय झालं आता विचारते वरून.
अरे तुला कळाय पाहिजे, दहा रुपयाला खुशाल का तू? हा तू
कोण पेलय? मी मी नाही पेलो दारू.
करण्या, एक काम कर, त्याला ना घरी नेऊन सोड जा.
हा हा घरी सोडतोय ना.
हा
ए ए करण्या,
हा अ, सरपंच ते घरी जायला नको म्हणतोय म्हणून मी त्याला म्हणलो दारूचा अड्डा इकडे आहे, त्याच्या घरी चाललो घेऊन त्याला.
हा.
तुम्ही काय मध्ये वाचकत आहे काय हो बोला golu dada.
करण्या मला दारूच्या अड्ड्यावर सोडतो म्हणला, माझ्या घरी चालवलं होय रे मला.
हा, दारूचा अड्डा आला ना दुसरं घर. आता ते दुसरं घर नाही का तुमचं?
ए सान फरामोश मित्र, मला अजिबात नाही जायचं घरी.
नाही नाही चला घरी जायचे.
ए अरे ऐक, ए
सोडा तुम्ही मला. ए,
अरे गोळ्या इथंच आहे तुझं घर, जा ना घरी.
जात नसतो मी घरी अजिबात जात नाही.
हा का बरं? बरं काय केलं तू घरी जाशील?
हे बघा सरपंच, जोपर्यंत ती मंदी माझ्या पाया पडत नाही आणि माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी घरी जात नसतो.
हा म्हणजे तुझ्या बायकोने तुझी माफी मागितलं तर तू घरी जाशील ना?
हा.
करण्या त्याला आहे ना इथं लिंबाखाली बसून ठेव, मी आलोच.
हा चालतंय.
जा.
हळू नीट नीट जरा नीट. अरे, ए, golu dada, नीट चला की राव. उठा.
हे बघ माता, वाढवल्याने वाढतं, मिटवल्याने मिटतं. तो नवरा आलाय दारू पिऊन गावात आहे ना लय दा तमाशा घालतोय तो.
अयो, दारू पिऊन आले कशासाठी पण का?
हा आत- आता ते काय मला काय माहित नाही. तो काय म्हणतो माहिती का, माझ्या बायकोने मा केला चार चौकामध्ये अपमान, तिने जर माझी माफी मागितली तर मी घरी येईल. तो घरी यायला कसाच तयार नाही.
असं आहे का? थांबा आज ना त्यांच्याकडे बघतेच मी, कुठे आहेत ते.
अरे तो काय त्याच्याकडे ना आज काहीच बघू नको. हे बघ, दारू प्यायलेल्या माणसाला आहे ना काही कळत नसतं. आता काय कर माहिती का, त्याची माफी माग, त्याला घरी घेऊन ये, त्याला झोपव, त्याची ना सकाळी उतरली ना तुला काय सांगायचे ना ते सांग. नवरा बायकोचं आहे ना काय जे असेल नाही चार भीतीमध्ये मिटवायचं.
अहो पण मी एवढं काय बोललंच नाही त्यांना, त्यांचा अपमान होईल, त्यांना वाईट वाटेल असं.
आता ते काय मला काय माहिती नाही, पण तू त्याला आहे ना तिथं चल, त्याची माफी माग आणि त्याला घरी घेऊन ये.
बर बर चालतंय, कुठे आहेत ते?
हाय त्याला मी लिंबाच्या झाडाखाली बसून ठेवलेला आहे.
बर बर,
आता गावामध्ये असं साऱ्या गावामध्ये फिरायचं शिवाय देत बरं वाटतं का सांग बरं?
नाही ते चुकीचंच आहे म्हणा. चला नेते मी त्यांना घरी.
हा चल. हे बघ इथं बसावलं त्याला. हे बघ तुमचं जे काय असेल ना नवरा बायकोचं ते घरी गेलं बघ. इथं आहे ना उगाच चार चौघात गावात तमाशा नको. तुला जे काय सांगायचे ना ते प्रेमाने सांग.
ए,
हा
कोण आहे? करण्या.
वहिनी आली वहिनी.
वहिनी? कोण वहिनी? आणि
अहो तुमची बायको
ती कशाला आली इकडे? हाकलून दे तिला. कोणी आणलं तिला?
सरपंचाने.
सरपंचाला पण हाकलून दे, हाकलून दे.
बरं बरं जाऊ द्या जाऊ द्या चला.
करण्या ए सोड मला तू, तू अजिबात हात लावू नको माझ्या अंगाला.
उठा बरं तुम्ही, उठा. अहो ऐकून तर घ्या माझं काय म्हणते मी ते.
सरक मागे.
अहो ऐकून तर घ्या मी काय म्हणते. हे बघा माझं जे काय चुकलं असेल मला माफ करा, चुकून माकून तोंडातून गेला असेल माझ्या, माझं तुमचं काहीच अपमान करायचं मनात नव्हतं माझ्या, मी माफी मागते तुमची. बघा पाया बी पडते.
ए बायको, तू माफी मागू नको, माझी माफी तू मागू नको. चुकलं तर माझच. मी आहे ना दारू पिऊन नव्हतं यायला पाहिजे आणि मी दारू पिऊन आलो, अख्ख्या गावामध्ये तुला शिव्या दिल्या. आणि हे सरपंच एक करण्या यांच्यासारखे ना भामटी माणसं आपल्या तमाशा बघायला आली नवरा बायकोचा.
मग हं.
बायको माझं चुकलं, मला माफ कर.
आव पाया कुठे पडताय? आव आव उठा. ऐका, उभे राहा.
सरळ सरळ
तुम्ही घरी चला, आधी घरी चला.
बायको यांना हाकलून दे या दोघांना.
हा
ए पळा तुम्ही, पळा.
मांदा त्याला घरी घेऊन जा.
हा ऐका, चला घरी जाऊ आपण, चला.
बायको तुले चांगली.
हा आहे ना.
हा चुकलं माझं, पाय पडतो.
आव पाया नका पडू, तुम्ही सारखं पाया पडताय बरं. चला तुम्ही घरी चला.
ते हाकलून दिलं त्यांना.
हा
करण्या बघितलं का?
हा?
हा याच्यामुळे ना कसलीही असू दे नवरा बायको, त्यांच्या भांडणात ना कधीच पडायचं नाही.
हा. सरपंच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
खरं आहे ना?
हा चला.
चला आपलं मग.
बायको हे गावातले लोक आहे ना तुझ्याविषयी मला काही पण सांगतात आणि माझ्या मनात आहे ना तुझ्याविषयी विष काढून देतात.
हा हम्म
मग मला टेन्शन येत आणि मग म्हणून मी दारू पिलो.
बर चला आता घरी जाऊ.
हे बघ बायको, मला असं नव्हतं करायला पाहिजे.
हा हा
मी आहे ना आता इथून पुढं गावातल्या लोकांचं काहीच ऐकणार नाही.
हा
साले हरामी आहेत गावातले लोक.
हा कळालं ना आता तुम्हाला?
हा आपल्या दोघात भांडण लावून देतात.
हा चला. हम्म
चुकलं माझं बायको, मला माफ कर.
हा हा केलं, माफ केलं मी. चला घरी आता.
हा.
तुम्हाला काम सांगितल्यावर कसं जीवावर येतो प्रत्येकच वेळी, एक काम करू वाटत नाही या माणसाला. आज ना तुम्ही गेलेच, आज तुम्ही हाती लागा फक्त माझ्या. आई गं, तुमच्याकडं ना बघतेच आता मी, या फक्त तुम्ही. काही काम सांगितलं की पोटात दुखतंय, पायात दुखायला लागले, डोक्यात दुखतंय, काहीतरी कारण सांगायची आणि पळून जायचं. आज ना तुम्हाला दाखवतेच, घरी या फक्त तुम्ही.
करण्या पोटात दुखायला राहिलं का रे तुझं?
हो
नाही ना बाबा.
नाही वय आयला राव, सकाळी गेला ना चिन्याला हा?
बाय. ए, जाऊन आलोय मग.
जाऊन आलाच वय तरी पण ए, उठ बाबा, डबल जा पुन्हा गाण करशील इथं जा.
अरे का मी काय बारीक बारीक आहे दावा दान करीत
काय अरे बाबा,
काल काय खाल्लं होतं?
मटकी.
हा टेनिस टेनिस मटकीनच झालंय.
त्यानेच झाला असणार शंभर टक्के. आईला मटकीचा विषय काढला पोटात असा आग पाडल्यासारखं झाले.
मला पण असं चमचमीत काहीतरी खाऊ वाटायला लागले रे.
हायला मला पण असं वाटतंय बहुतेक मला भूक लागली म्हणून माझं पोट दुखतंय.
हम्म
ए तुमचं आहे ना हे खाण्यापिण्याचा काहीतरी विषय चाललाय, याच्यावरून मला काय वाटतं माहिती आहे का,
काय? हा.
हम्म.
तुम्हाला भुका लागल्यात ना सगळ्यांना?
हा
हा
<laughs> अरे मला पण भूक लागली बरं का.
हा
हा आमच्या बाईसाहेब घरी नाही, त्या नाश्ताच नाही केलेला काही.
बर हा
अं, जायचं का आपण पार्टी करायला?
चला उठा उठा, चल अ, पोटात राहिलं.
जाऊ चला.
ए पण ऐका,
हा
हा
पार्टी करायला जाऊ पण खर्च ज्याचा त्याने करायचा.
हा. ज- अं,
टी टी एम एम चालतंय का?
जाऊ जाऊन दे किती एम एम तर.
जमतंय
हा.
अरे गोळ्या पण आलाय.
जमतंय जमतंय. हा
गोळ्या येणार का पार्टीला?
काय पार्टीला
हम्म.
हा आम्ही निघालो सगळे.
तुम्ही सगळे चालले होय?
हा
हा
येतो की मग मी पण.
हा हा पण खर्च ज्याचा त्याने करायचा.
हा येतो की. अहो, मग काय मी काय खर्चाला माग पुढे बघतो काय, खर्च करणार अन. हा.
खर्च खर्च करणार का?
आणि मग
हा जा आधी घरी बायकोला विचारून ये.
ए बायकोला काय विचारायचं तवा, बायको माझ्या शब्दाच्या पुढे नाही.
हा.
ए, बायकोला एक आवाज टाकला ना, बायको पैसे लगेच देती. ए, बायको अशी मला नुसती चळा चळा कापती, तू काय मला सांगतो? नाही, लागला सांगायला.
ये पैसे घेऊन ये.
बरं आलोच, पैसे घेऊन येतो.
हा लवकर ये, आम्ही वाट बघतोय तवर.
बायकोला विचारायला जायला घरी ती.
अरे नाही पैसे नसेल त्याच्याकडे,
ए बायकोला विचारायला नाही चाललो,
हा. हा.
मग
तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे कसे पैशाचे बंडल असतील आणि ते माझ्या खिशे बारीक आहेत ना,
हा बरोबर.
हा
खिशामध्ये बसत नाही, म्हणून मी बायकोकडे ठेवायला देतो.
हा. बरोबर. हा हा ये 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 हा ये.
घेऊन येतो आता लगेच. हा हे, काही बी बोला ते.
जरा जास्त आण.
आलोच.
हा ये लवकर.
सरपंच तुम्ही जा पुढं, आम्ही बघून येतो जरा गोळ्या येतोय का नाही.
हा हा अरे येईन ना, एवढा विश्वास नाही का?
नाही नाही, दोन मिनिटात आलो सरपंच आम्ही.
नाही दोन मिनिटात आलो आम्ही.
बरं मी घरी जाऊन फ्रेश होतो, या तुम्ही लवकर.
हो. हो या चल.
हा हा
बायको, ए बायको बाहेर ये.
काय हो?
हे बघ बायको, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
हा
गावामध्ये सगळ्यांनी कॉन्ट्री काढून पार्टीला जायचं ठरवलंय.
हम्म
मी पण म्हणलं तुमच्या सोबत येणार मी पण पार्टीला.
बर,
अं, मला आहे ना पैसे दे पार्टीला जायला.
पैसे एवढंच?
हा हा, मला माहितीये तू आहे ना मला कधीच नाही म्हणणार नाही.
हा
पैसे मागितले असे काढून देणार तू.
हा देणार की मग, या घरात देते.
हा बर. ए नाही नकोय, ए नकोय नाही ए, ए.
वा बाहेर वा बाहेर. पार्टी करायला पैसे पाहिजे तुम्हाला, काम करायचं म्हणलं तर नको वाटतं, जीवावर येतं.
अयो
पैसे मागताय मला,
अगं पैसे नाही द्यायचे तर सरळ सरळ नाही म्हण ना, मारते कशाला मग?
मग लाज नाही वाटत का पैसे मागायला? आले मोठे पैसे मागणारे, निघा जा, डोकं खाताय.
मारलं ब.
बरं ना घेतले का रे पैसे?
हा आणले आणले.
हा. ए काय खायचं तिथे गेल्यावर?
तिथे गेल्यावर ठरवू ना.
ए थांबा, ए, ए थांबा, अरे थांबा.
ए मला काय वाटतं माहिती का?
मला सोडून कुठं चालले?
अरे किती वेळ वाट बघितली तुझी, लवकर यायचं ना.
अहो सरपंच आलोच होतो मी, तुम्ही निघाले लगेच. मला पण यायचं पार्टीला, चला.
आणले का पैसे?
आणले का म्हणजे? ये आणले बघ, हे बघ ऐक.
आयला भांड्या,
हा?
ए
याने तर पैसे आणले तार.
ए गोळ्या, आम्ही तर तुला घरी मार खाताना बघितलं या.
ए बांड्या, आमच्या नवरा बायकोच्या अशा पर्सनल गोष्टी चोरून लपून बघता रे भुरट्यांनो. अरे ती काय मला मारीत नव्हती, ती मला उलट प्रेमाने बोलत होती. म्हणत होती अहो तुम्ही जेवण नसले की मला पण भूक लागत नाही, मला बी जेवण जात नाही. समजलं का?
प्रेम प्रेम, नवरा बायकोचं प्रेम.
आ, तुला काय करणार प्रेम नवरा बायकोच? हे काय
हो golu dada, खरं खरं सांगा, पैसे कुठून आल्यात? आम्ही तर तुम्हाला मार खाताना बघितलं होतं.
करणे, खरं खरं सांगू का, मला माहिती आहे आता माझी बायको पैसे कुठे ठेवते ती.
अ, हा.
कालच तिच्या डब्यातून काढून घेतले आणि गादी खाली ठेवले, म्हणजे कसं टायमाला घ्यायला सोपं.
बरं आले पैसे ना, चला.
हा चला.
चला चला.
हे, गोळ्या काय तुम्हाला हलका बिलका वाटला वय? लय पैसे आपल्याकडे. हा, पैशाचा नाद नाही करायचा. मी माझं तर माझं बी आणि तुमचं बिल भरू शकतो.
बर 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 बर.
बर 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 बर.
चालतंय चालतंय.
हा.
ए नाही, मी तुमचं नाही भरणार, पण मी माझंच भरणार. हा.
हाय काय असं आहे, चला.
ओ थांबा, माझ्या डब्यातले पैसे द्या. माझे पैसे घेऊन पळता होय. थांबा म्हणते तुम्हाला, थांबा. थांबता का कसं?
ए,